महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या मुलाचं म्हणजेच जय अजित पवार यांचं लवकरच लग्न होणार आहे. अजित पवारांचा मुलगा जय आणि त्यांची होणारी पत्नी ऋतुजा पाटील या दोघांनीही नुकतीच शरद पवार यांची भेट घेतली. जय पवार यांच्या आत्या आणि राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी फोटो सुद्धा शेअर केले. याच निमित्ताने आपण जय पवारांच्या होणाऱ्या पत्नी आणि अजित पवारांच्या सुनबाई ऋतुजा पाटील नेमक्या आहेत कोण हे जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांनी शरद पवारांना साखरपुड्याचं आमंत्रण दिलं. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्तानं आता पुन्हा एकदा अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणार का याकडे सर्वांचंच लक्ष लागले. दरम्यान अजित पवारांचे पुत्र जय पवार यांनी तेरा मार्चला शरद पवार यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार यांची सुद्धा भेट घेतली. पवार कुटुंबियांच्या या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी आपल्या फेसबुक प्रोफाईलवरती शेअर केले होते. या फोटोंवर खरं तर विविध प्रकारच्या कमेंट सुद्धा येत आहेत. असंच एकत्र कुटुंबाने राहा, आनंदाने राहा, एकत्र कुटुंब बघायला छान वाटतं असं सुद्धा नेटकऱ्यांनी म्हटलंय. तर हे सगळे एकत्रच आहेत, मात्र सगळे बाकीचे भांडत बसलेत अशी सुद्धा टीका काही नेटकऱ्यांनी केलेली आहे. दरम्यान या लग्न सोहळ्यामुळे खरोखरच पवार आणि पवार एकत्र येतील का या चर्चाही सुरू झाल्या आहेत. दुसरीकडे ऋतुजा पाटील आणि जय पवार यांची काही वर्षांपासूनची ओळख आहे असंही समजतंय. या दोघांनी तेरा मार्चला शरद पवार आणि प्रतिभाताई पवार यांची भेट घेतली. पवार कुटुंबातल्या महिलांनी या दोघांचंही औक्षण केलं आणि हेच फोटो आता सोशल मीडियावर पाहायला मिळतात. अजित पवारांची होणारी सुनबाई ऋतुजा पाटील या नेमक्या कोण आहेत हे आता आपण पाहूया. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवार यांचं लग्न ऋतुजा पाटीलशी होणार आहे. त्या फलटण येथील प्रवीण पाटील यांच्या कन्या आहेत. प्रवीण पाटील हे सोशल मीडिया कंपनी सांभाळतात, तर स्वतः ऋतुजा पाटील या सुद्धा उच्च शिक्षित आहेत. मागच्या काही वर्षांपासून ऋतुजा पाटील आणि जय पवार यांची ओळख असल्याचं कळतं. ऋतुजा पाटील यांची बहीण केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटील यांची सून आहे. महाराष्ट्रात पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळी जय पवार हे नाव चांगलंच चर्चेत आलं होतं. अजित पवार यांच्या प्रचाराची धुरा त्यावेळी जय पवार यांनी सांभाळली होती. गावोगावी दौरे करून त्यांनी पवार यांचा प्रचार केला होता. जय पवार हे स्वतः काही काळ दुबईत होते आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय झाले. जय पवार आणि ऋतुजा पाटील यांचा साखरपुडा दहा किंवा अकरा एप्रिल रोजी होईल अशी माहिती आहे. दरम्यान सुप्रिया सुळेंनी आता जय पवार यांचे आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नीचे पवार कुटुंबासह एकत्र फोटो पोस्ट केल्याने शुभकार्याच्या निमित्ताने का होईना पण दोन पवार एकत्र येऊ शकतात अशी शक्यता आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसशी शकलं जोडली जाणार का, घरातलं कार्य राजकारणातला कार्यभाग साधणार का याकडे सुद्धा समर्थकांचं लक्ष लागू नये. खरं तर शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र आलं पाहिजे अशी इच्छा युगेंद्र पवार यांच्या आई शर्मिला पवार आणि अजित पवार यांच्या मातोश्री आशाताई पवार यांनीही व्यक्त केली होती. शरद पवारांनी आपण कुटुंब प्रमुख आहोत असं अनेकदा म्हटलंय आणि त्या नात्यानेच खरं तर जय पवार हे शरद पवार आणि त्यांच्या पत्नी प्रतिभाताई पवार यांच्या भेटीला गेले होते. खरं पाहायचं तर शरद पवारांच्या वाढदिवसाला सुद्धा जेव्हा अजित पवार हे खास भेटायला गेले होते तेव्हा सुद्धा कुठेतरी नात्यातले हे कटुत्व दूर होऊ शकतं असं वाटत होतं. मात्र सुप्रिया सुळेंच्या बाबत असं काहीही घडलं नाही. सुप्रिया सुळे भाऊबीजेच्या दिवशी अजित पवारांना भेटल्या नव्हत्या किंवा अजित पवारही सुप्रिया सुळेंच्या भेटीला आले नव्हते. यावेळी माध्यमांशी बोलत असताना सुप्रिया सुळेंनी आपल्या मनातली खंत सुद्धा बोलून दाखवली होती. त्या म्हणाल्या होत्या की मी सगळ्यांच्या चांगल्या आठवणीच लक्षात ठेवते. बारामतीची मायबाप जनता शरद पवारांवर सहा दशकांपासून प्रेम करते. आमचं नातं प्रेमाचं आणि विश्वासाचं आहे. एक काळ असाही होता की पवार कुटुंबाला कुणी ओळखतही नव्हतं, पण बारामतीकरांनी जी आपुलकी आणि प्रेम दाखवलं त्यामुळे पवार कुटुंब आज ओळखलं जातं. अजित पवार वेगळे झाले त्याची वेदना आहेच, कारण मी नात्यांना खूप महत्त्व देते. नाती फक्त रक्ताची नाही तर प्रेम आणि विश्वासाची असतात. सत्ता आणि पैसे येतात आणि जातात, पण नाती महत्त्वाची असतात आणि तीच टिकतात असं सुद्धा सुप्रिया सुळेंनी म्हटलं होतं. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार यांच्यातलं कटुत्व दूर झालं तरी सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकत्र येणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे.